सर्वजण? तुम्ही म्हणून तुम्हाला कोण बोलताय, बोलू कोणाला मग आपण? तुम्ही येऊन राहिले, इमाने इतबारे येऊन राहिलेले आहे, तुमची गोष्ट पूर्णपणे बरोबर आहे. तुम्ही खांद्याला खांद्याला लावून इथं तीस दिवस झाले बसलेले आहे, पण ते घरी बसलेले आहे त्यांचं काय?
इंफॉर्मेशन बताएंगे उसका वीडियो बनाना, बस लोगों का थोड़ा बना लो.
हा प्रश्न आमच्या मनात येऊन राहिलेला आहे. आम्ही आताही उठलेलो नाही आहोत. आमचा आताही निर्धार पक्काच आहे की आम्ही घेणार तर चतुर्थ श्रेणीच घेणार आणि तशी तयारी बी झालेली आहे. पण तुमची बी एक जबाबदारी आहे का नाही? आहे का नाही जबाबदारी? तुम्हाला हे सांगतो, आज आमची महसूल मंत्री साहेबांसोबत भेट झाली.
बंद करो.
महसूल मंत्री साहेबांसोबत भेट झाली. आपल्या आंदोलनाचा शंभर टक्के प्रभाव त्यांच्यावर पडलेला आहे.
वो बोले बनाओ.
शंभर टक्के प्रभाव पडलेला आहे. ते आपल्याकडे उद्या भेट बी द्यायला येईल. त्यांच्या मनात बी असेल आपल्याला चतुर्श्रेणी द्यायची, पण ज्यावेळेस ते इथे येणार आणि तेवढे लोक जाऊन पाहणार, त्याची इच्छा होईल का तुम्हाला देण्याची?
ये वीडियो डाल देते अपन.
होईल का इच्छा?
अभी मत डालो बोले.
ज्या अर्थी बारा हजार लोकसंख्या संख्या आहे आणि इथे चारशे लोक पण नाही आहे, त्यांची इच्छा होईल का? ते द्यायला तयार जर झाले ना, ते सरळ शहरावर दोन हजार बना तो, एक हजार बना तो, ज्यादा संख्या नहीं है, क्या करने वाले हैं? तुम्हाला माहित आहे सरकार कोण्या पद्धतीने काम करत आहे. हे आपलं आंदोलन छोटं आहे, याच्यापेक्षा मोठे मोठे आंदोलन या शासनानं दाबलेले आहे. दाबलेले आहे का नाही? तुम्ही आपलं आंदोलन तर खूप छोटं आहे त्यांच्यासाठी, परंतु आपला निर्धार जो आहे चतुर्थश्रेणीचा तो पक्का आहे. मी तुम्हाला आधीपासून मी सांगून राहिलेलो आहे, जोपर्यंत इथं आमचा व्यक्ती आहे तोपर्यंत हा स्वराज तुमच्यासाठी लढायला तयार आहे. तुम्हाला चतुर्श्रेणी मिळणार म्हणजे मिळणार, कोण्या पद्धतीने मिळून मिळणार. पण ही संख्या जर एवढीच जर राहिली पुन्हा, मग आम्ही बी खचणार आहोत. आम्ही लढायचं कोणाच्या भरोश्यावर तुम्ही सांगा, कोणाच्या भरोश्यावर लढायचं? आपल्या तालुक्यात जिल्ह्यात असणाऱ्या सर्व महसूल सेवकांना माहित आहे, तुमच्या मित्रांना माहित आहे. तुमचे मित्र तुम्हाला फोन करून विचारत असेल का या पद्धतीने विचारताय का नाही का काय झालं म्हणून विचारताय ना काय झालं म्हणून? सर्वजण घरून फोन लावून विचारून राहिले की काय झालं. मला जवळपास शंभर फोन येऊन गेलेले आहे. माझं एवढंच म्हणणं आहे की घरी बसण्यापेक्षा आपली लढाई काही फार काळ आता राहिलेली नाही आहे. आपली लढाई एकदम अंतिम टोकापर्यंत आलेली आहे. त्याच्यामुळे माझी सर्वांना नम्र विनंती आहे की आपल्याला मिळणार चतुर्श्रेणीच मिळणार. आम्ही मागं हटणार नाही, हा तुम्हाला आता पण शब्द देऊन आलेला आहे. पण इथे जे बसलेले आहे ना, त्याला प्रत्येक प्रत्येकांना कमीत कमी पाच ते सात जरी लोक आणले ना तुम्ही, बाहेरचे नाही आणायचे आहे, आपलेच बांधव आणायचे, जे तुम्हाला फोन करून आले ना त्यांना आणायचं आहे. आणि त्यानंतर बघा, जर यदा कदाचित उद्या महसूल मंत्री साहेबांना भेट दिली आणि पूर्ण मैदान जर भरून बसलं तर आपल्याला शंभर टक्के चतुर्थ श्रेणीच मिळणार. आता ही जिम्मेदारी मी तुमच्यावर देऊन राहिलेलो आहे, बरोबर आहे? उद्या तुम्ही किती लोक असतात त्याच्यावर हे डिपेंड राहणार आहे शंभर टक्के. आपली दिवाळी गोड होणार आणि नाही जरी गोड झाली आपण कडू दिवाळी साजरी करण्याकरिता इथे आंदोलनाला बसणार आहोत, हा बी माझा शब्द आहे. लोक तिकडे मिठाई खाईल, आपण इकडे कडू निंबाचा पाला खाऊ. शासनाला दाखवतो ते बी आंदोलन आपण करू. इथे कडू निंबाचा पाला ताजा करून खाऊन आपण इथे शासनाला टाकून देऊ की आम्ही मागं हटणारे लोक नाही आहे जोपर्यंत आपल्याला चतुर्थ श्रेणी मिळणार नाही. फक्त तुमची संख्या वाढवा. जेवढेच बोलतो त्यानंतर.